मला वेळ मिळेल तसं टाकीत होते.
पण चांगलं आहे, छान केलं तुम्ही.
इथलचं इथलचंच फक्त लोकलचं.
करू आपण, तुम्हाला त्याच्याशी बोलू आपण, करू प्लॅन करू.
मला उलट मॉनिटाईजचं झालं ते सांगा.
नाही नाही, तिकडे पडवीमध्ये त्या गा गायांच्या गोठ्यात
हो, नमस्कार.
राहतो, चप्पल राहू दे.
राहू दे
हं, येईन.
राहते उभे तांदूळ पांदूळ राहते उभे बाकीचे बाहेर.
चला इकडे.
चलो, बाकीचं
हा ना.
बस टाइम खाली.
नाही नाही नाही.
आपण आपण इकडे बसू. बाळा मागे सर. बस, उठ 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 उठ. बस बस बस.
हे घर त्यांचं.
हा.
हम्म. आज नाही सगळं.
आमचे चुलत भाऊ. आमची एकच घरात आलो तर माझं दप्पल आलं नाही.
हो हो.
आमचं एकच घर आहे. हा हा मोठा आहे ना मिसेस, त्याच्यापेक्षा लहान आहे.
तिच्यापेक्षा दुसऱ्या दोन नंबर.
हां हां, कितवीला आता?
दहावीला.
दहावीला आहे.
इथं.
हो, गावात.
त्याच्यानंतर ते विधी वगैरे नाही झाला का काही?
आता मग अकरा तारखेला झालं.
अकरा तारखेला.
अकरा तारखेला झालं.
हम्म. दोनच मुलं.
हा, दोनच मुलं. इथं मुलाच्या घरी. हम्म.
इथं कोण कोण राहतं? तुम्ही दोघं आणि
त्यांच्या
वडील.
वडील आता दोन महिन्यापूर्वी एक्सपायर झाले.
दीड महिना पण नाही झाला.
ते
हा, दोन दीड दोन महिने झाले.
हां, मला फोन केला होता, बोला.
हम्म, घरी आंबवडचं नाही.
वर चढ लागला का डाव उजव्या हाताने वळायचं. हा तो वाढ झाली तिथे.
इथून गाडी नाही.
तो हा, तो करावा लागेल.
किलोमीटरचा आहे तो.
आणि ह्या म्हणजे हा जो आपला सगळा परिसर आहे ना, हा पेठ भागाचा, त्याच्यामध्ये डिफिकल्ट सेन्सिटिव्ह एरिया हाच आहे की याच्यामध्ये एका दिवसात जवळपास दहा वेगवेगळ्या लोकांना जवळपास पंधरा वीस वन डे दिसतात.
बापरे.
या सिच्युएशन.
आमच्याकडे एवढी एवढा परिस्थिती फार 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 फाळलेली आहे.
इथे पाण्याची सोय काय कशी इथे?
आता इथे पलीकडे अडीच किलोमीटरवर कुकडी नदी, घोड नदी.
इथून पाट गेलेला आहे ना?
अडीच किलोमीटरला घोड नदी आणि इथे कॅनल पण आहे आणि ओढ्याचा झोळ इथं असल्यामुळे वास्तव्य इथे.
उन्हाळ्यात ते पाणी.
आता आपण आलो ते सरळ आलो मगाशी होतो ना तिथे सरळ समांतर बसलोय आता.
तुम्ही मगाशी तिकडे जाऊन आले ना?
फक्त आपण असं बसलो. सरळ
सरळ असेल.
सेम आहे, अर्धा किलोमीटरच्या पुढे
वाटच आहे ते.
पूर्ण बेल्टच आहे.
फक्त अर्धा किलोमीटर.
हा, इथून काय नाही.
फक्त तुम्हाला रस्ता खराब
रस्ता नसल्यामुळे फिरून आले.
आपला पर्याय रस्ता नसल्यामुळे.
आणि आता आमदार महोदय म्हणाले की हा रस्ता आपण करून देऊ, फक्त आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी दोघांनी सहकार्य केलं पाहिजे.
मग करता येईल त्याला काय करता येईल. चला. किती अडीच किलोमीटर आहे का रस्ता असा का?
दीड किलोमीटर.
एक सव्वा दीड किलो. हां.
दीड किलोमीटर.
दीड काही कमी जास्त मागं पुढे होऊ शकतो.
हां, ठीक आहे.
आमच्या इथे इरिगेशनमुळे याच्यामुळे ना बारा महिने पाणी असतं. पाण्याचा प्रश्नच येत नाही. उन्हाळ्यात सुद्धा पाणी असतं.
रस्त्याची गरज तर सगळ्यांनाच.
सर्वांना सर्वांना.
हम्म.
नाही तर कसं झालं, पूर्वी छोटी कुटुंब होते, आता म्हणजे भाऊ विचार वेगळे निघाले, कोण वावरात राहायला गेलो, कोण मळ्यात राहायला, कोण वस्ती ठिकाणी राहिलं. जे ते राहण्याच्या परिस्थितीत जे गेल्यानंतर त्याला ते पर्याय झालाच पाहिजे ना, त्याच्यावर पर्यायच नाही ना काही.
आता मेन काय आहे, जो रस्ता साहेब बोललेत ना, तो रस्ता लवकरात लवकर होणं गरजेचं आहे. कारण अं, तुम्ही बघितलं आपण डांबरी रस्त्यापासून इथपर्यंत ना मुलं एकटे एकटे पण शाळा सुटल्यावरती येतात, जातात पण. मग रस्ता main-
उद्या उद्या मी बोलून घेतो.
दोन्ही बाजूने ऊस पण आहे.
आता दोन्ही बाजूला ऊस आहे.
ठीक आहे ना, मी-
रस्ता सगळ्यात महत्वाचा आहे.
तिथपर्यंत डांबरी झालेला आहे, तिथून फक्त इथपर्यंत आणायचं.
आपले घर आहे ना तिकडून खाली हा असला रोड, असा मध्ये रोड, गाड्या जाऊ शकतात.
हो.
पण काय आलं, आम्ही आमच्याच पद्धतीने मस्त दगडी टाकून घेतलं, एक टाकून घेतलं.
नाही, उद्या इंजिनियरला पाठवतो, तो एस्टिमेट हे करेल.
एस्टिमेट करून
हं. कुठं अडचण आहे, कुठं कमी जास्त आहे,
पाणी करून.
सर्वे करेल.
हो, त्याला त्याला काय अडचण आहे, त्याचं काय ना बिना याचं सुद्धा काम करता
अजून त्याला तहसीलदार किंवा इथलं एक हे पण पाठवलं पाहिजे, म्हणजे जागेचं पण
सर्वे
सर्कल जरी
पाणंद रस्ता वगैरे असं काही करतील का?
तर पुढचा प्रश्न आहे ना.
नाही, अडवणार तसं शक्यतो प्रफुल्ल इकडे नाही ना अडवलं
नाही, त्याचं नाही सांगतो ते म्हणते ते बरोबर आपल्याला काही वाईट नाही.
फक्त फंडिंगचा विषय सॉल्व्ह झाला की बाकी
फंडिंग फंडिंगचं काय नाही.
फंडिंगचं काय करायला.
दादा म्हणतो ते मग फंडिंगचा काही विषय येत नाही.
आणि ऍक्च्युली दादांना एक पत्र दिलं दादा मी तुम्हाला, मागे तुम्ही मला मागं मागवलं होतं, तर ते ह्याच रस्त्या संदर्भातलं इथं कॅनॉल ते आंबेवाडी पूर्ण.
हो,
नाही, तो नाही ते खाली
तो नाही, हा रस्ता झाला पाहिजे.
मेन परिस्थिती दाखवली.
आपल्याला आपलं काय झालं डांबरीपासून
थांबा, ते दादांना काय सांगायचं? दादा तुम्हाला काय सांगायचं?
त्यांना बोलू दे, बोलू.
जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीतून तुम्ही आलेच नाही साहेब. आता रस्ता तसा येण्यासारखा नाही, त्याच्यामुळे तुम्ही दुसऱ्या मार्गात
तोच रोड मी सांगितलं त्यांना, तोच रोड सांगितला.
बरोबर. आपली जी परिस्थिती आहे ती कोणीच पाहत नाही.
आपली घरं माहिती त्यांना खालची.
ऐका दादा, अँब्युलन्स आणली ना, ट्रॅक्टरनी ओढून इथं आणलेली.
खालचे पण हे असं
हा रस्ता इथून बघा, खाली ना, हा रस्ता ॲम्ब्युलन्स ट्रॅक्टरने ओढून आणलेली.
ट्रॅक्टर लावूनच आणली.
ट्रॅक्टरने ओढून आणली ॲम्ब्युलन्स.
ही डेड बॉडी ना आता आपण बसलो ना, ह्या जागी ठेवली होती, इथून अँब्युलन्स नेली आम्हाला. फक्त मला दादा तुम्हाला एवढं सांगायचं, मी बोलत आहे, मी आढळरावची गाडी फोडून हे फोडून त्याशी तो रोष होता.
ठीक आहे, हां.
हा, तर माझं एकच सांगणं दादा आपल्याला का जो फेस वन मध्ये त्याला जसं तुम्ही गाड्याचं काम केलं शेतकऱ्यांचं, असं काम मला मला एवढीच अपेक्षा आहे आपल्याकडून का फेस वन मधून याला काढा. कारण का काय होतं, फॉरेस्ट अधिकारी त्या दिवशी आले नाही, त्या दिवशी आक्रोशच तेवढा होता. सगळे म्हणतात फॉरेस्ट अधिकारी नाही आले, दादा नाही आला, वळसे पाटील नाही आले. याच्यात राजकारण, आम्हाला राजकारणाशी काय घेणं देणं दादा, आम्ही तुमचेच आहे पहिल्यापासून. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे का तो त्याला जे कवच आहे बिबट्याला न मारण्याचं. आता काय होतं, फॉरेस्ट खात्यावर सगळे फॉरेस्ट खात्यावर होते. आता का त्यांनी आपल्या घरी आणून सोडलेत का? ते शिकार केली त्यांनी, तो आता शिकार केली, तो वाघ आहे नावाने शिकार केली, बाळाला नेलं, पण त्याचं जे कवच आहे ते काढा, त्याला मारण्याची जी परमिशन आहे ना ती आणा आपल्याला. कारण का काय होतं, ते एका मादीला तीन चार पिल्लं होतात, एवढे झाले का फॉरेस्ट खात्या क्वांटिटीच नाही, ते तरी काय करणार? एका गावाला एक अधिकारी पंधरा गावाला आहे, तो तरी काय करणार आहे, आडवा पडणार आहे. आता ती गा बिचारा इथं गाडी घेऊन आला, आम्ही तर नव्हतो पण इथं कोणी गाडी पेटवली, ते कोण ड्रायव्हर आलता त्याला त्यांचा काय दोष होता?
त्या गाडीचा काहीच दोष नाही. उलट त्या गाडीने आम्हाला भरपूर काही सहकार्य केलं. एका दिवसात तीन तीन बिबटे पकडले त्यांनी.
नाही, त्या आता
आता गाडी पेटवून इथं आपल्याकडे वाहन नाही दादा.
फॉरेस्ट खात्याचा याच्यात काही दोष आहे असं काही नाही.
जे पिंजरे न्यायला यायला त्याला वाहन नाही, ते फोर व्हील डाय गाडी होती, लोकांना काय माहित नाही, फोर व्हील डाय गाडी होती म्हणून ती गाडी इथपर्यंत आली. अँब्युलन्सला तर ट्रॅक्टरने आणावं लागले आपल्याला.
पण इथून पाठीमागे जे प्रकार झाले, लोकांनी बघितले, लोकांनी व्हिडिओ काढलेले.
ही अशी परिस्थिती असल्यामुळं माझे वडील आजारी होते तर दो, दोन महिने मला इथं ठेवता नाही आले.
सोडणे, हे
बहिणीच्या दारात वडील ठेवायची बारी आली या रस्त्यापायी.
चुलत्याला लाखनगावला ठेवलं होतं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.